गवात एक कधी संपत आहे काय अजून? वैताग आलाय नुसता गवात नेऊन.
बाई लेस लांब आहे राव तुमचं रान.
आता काय करावं आता, हाय लांब. हा का
आणि एवढ्या चिचा कम गळून दिल्या मग तुम्ही?
आता गळणार चिच, आता पडायचं टाइम म्हणलं की पडणार ना चिच.
पण लय माल आलाय यंदा.
हा मग
हे काय खाली गळून पडलंय सगळं.
म्हणून तर तुम्हाला बोलवले.
बरं बोला बरं मग.
काय बा तुम्ही बाकीचीच कसे आहे काय नाही ते आणि सांग
चीज भारी आहे मग, पण तुमचं पण सांगा ना काय, म्हणजे तुमच्या मनातलं कळलं आम्हाला पुढं बोलायला.
काय तुम्ही सांगा पुढचं, मी सांगते मग.
10,000 देईन बा हिचे तुम्हाला.
10,000 एवढे कमी असते तुम्ही कुठं?
हा मग आता तुम्ही सांगा किती द्यायचे.
20 पर्यंत जा, 15-20 पर्यंत तरी.
हे ह्याला असते तर 20-25 हजार.
काय आका गज भरलं की झाड आक.
गजभरला मास वरच शेंड्यात चढून काढा, मोल्ड बिल्ड पडलं खाली म्हणजे.
काय तोडायची काय ती मग?
नाही
हे कोण आहे का जावेत होय.
जावं माझं.
का तुम्ही मामा?
आम्ही अंतापूरचे.
अगो बाय, अंतपूरचे मग हीच का काय तुम्ही ती चिचा घेणार आहे?
हा चिचा घेणार. हे काय हे ह्या मालकीन म्हणले आमची चिच
त्यांना एकावं म्हणलं चिचा.
आ
विकायची, तेव्हा मग आलोय.
मला चिचा एकावं नाही का, लय जारगच भरलंय.
अयो होय सगळ्या पण लय गळाल्यात राव खाली चिचा.
हा हा ना,
गोळा करायलाच मला 2 दिवस लागत आहे राव.
अव काय,
हा होय.
पण मी काय म्हणते, आमच्या सासऱ्यांना मला अजून एक मोठी जावई दीर आहे, त्यांना विचारलं का तुम्ही? कारण ही सगळे समायिक आहे आमचं अजून.
काय हो
अहो हे म्हणल्या माझं एकटीच आहे.
समायिक आहे सगळं झाड अजून.
काय समाय काय कोण म्हणलं असं?
कोण म्हणलं तू सांगते काय मला?
हा तू सांगते का म्हणजे?
हा तुला कुणाला विचारू, तुला कुणाला विचारून तो गिरायक आणलं ती सांग मला पहिलं.
तुला कोणी माझ्या चमडेपणा करायला सांगितलं का नाही ती? हा कर ना काम. हा कोणाला विचारून?
हा कर ना काम म्हणजे भटकुरी का काय काम करायला आणि तू गिरायक आणाय होय ग?
तुला विचारायचंय का? हा भटकुरे का?
काय टोंड्यान तीन करी ती.
हो तुझं एक आखरीच आहे बघ.
ओ बाई काय
ए काय माणसा, तुम्हाला तर माहितीच ना, तुम्ही मोठे दिसता जरा वयानी.
अहो मा
सामायिक झाड असलेले एक जण त्याचा ही करीन का निलाव?
नाही नाही मला मला घरूनच पत्र आलत की दोघीचं सामायिक मध्ये आणि तिथं जाऊ नका तुम्ही.
पत्र नाही.
अहो काय ते आल्या घेऊन मला म्हणले आमची चिच आहे एकटीची.
अहो मामा त्यांच्याकडून आधी लागता ते पागल आमच्या घरात, ह्याला कळणार नाही वळणार उगाचच.
तुम्हाला एवढी तरी अक्कल पाहिजे की मोठं ढाट कोण आहे घरात, त्याची गाठ घ्यावा. हा
हा मोठं दाट
हे
सगळ्यांचा खप झाला आणि चिकटी उरली वय.
आमच्या अकल काढायला आणली काय तुम्ही इथं मला? हा अरे 12 गावचं पाणी पिणार मी व्यापारी, तुम्ही मला इथं माझी अकल काढायला आणली होय तुम्ही.
काय बाय आता शिकत बाय. अहो मामा आम्ही कुठं काय म्हणलं, हीच बोलायला लागली, हिलाच बोला काय बोलायचं ते. मी तर तुम्हाला काय बोलले का?
तिला मी मा
कुणाला बाहेरच्या माणसाला मला बोलायला होती होय?
मग काय तर मग कशाला त्यांना काय बोलायचं होय का?
होय लाज वाटते का जरा मोठी वणी राहा.
हा मोठी वाणी मोठी आहे म्हणतो आणली ना हे करायला झाडाला.
हा वय थांब की तुझ्यापेक्षा मोठी बोलून घेते, बघू द्या मोबाईल इकडं मामा, एक फोन करूस तर द्या.
मग अगं बाया हाय का आता?
इकडं कुठं पोटात हाणता काय आता काय?
आता आलाय पोड तितकं द्या इकडं आव.
थांबा, तुम्हाला लोक माहिती का माझ्या मोबाईलचं?
नाही नाही काढा, मला काय माहिती लोक असत म्हणून.
ते असं करायचं. हां थांबा 2 मिनटं, लोकल टायमाला निघत नाही. हां पटकन लावा.
हम्म हा कोमल ताईच आहेत का? तिकडे या रानात ही सोनी बाबा घेऊन आली.
काय
आहो उसत नाही, ती चिचाला गिराय घेऊन आली. इकडे या पटकर. हा या
काय करणार तिथं येऊन? हिला फोन लावून तिला फोन लाव.
बघूत ना काय करते ती.
अगं जा आखे खानदानाला बोलणार, मला नाही फरक पडत, कळलं का?
हा होय फरक पडत. तू चिकटी आलीस होय, मागून आली म्हण तिकट झाली.
हा हा मागून तिकट झाली तू मागून, मी नाही.
हा तशातलीच गत आली, तशीच गत झाली ना तुझी.
होय तर मी करू का गोळा?
हो तशीच गत झाली. हा करा मामा तुम्ही
काय गोळा?
चिसा
गोळ.
हा तुझा गोळाच करी इथं
काय?
तुमचा संबंध नाही मला बोलायचा, मला
तुझा.
हा
त्यांनी आणलंय.
ए त्यांनी आणलंय, दाखव म्हणा तिला 7-12.
आयो ही काय
तीच म्हणलं ह्या वाटणी दाखव म्हणा तिच्या नावचा उतारा, मग बघ.
काय?
हा मला म्हणते भटक भवानी, तू कोण काय वय ग जाणीस ना.
अगं हायस तू भटक भवानी. हा
10-12 पोते सहज भरते ना बाबा.
त्यामुळे तारीच घेऊन भटक भवानी कुणाला म्हणतात माहिती का? जी भटकत हिंडती ना तिला.
मग हिंडतेस की भटकत मग आख्या गावात होय का?
हा तू का मी? हा तू हिंडतीस तू.
हा मी नाही हिंडत.
हा सदरा का भांडणं आलात का?
हा तू हिंडत का मी हिंडते? हा
बरं झालं आलात तुम्ही.
काय झालं शीतल?
बरं ताई आपण आलो बघा तुम्ही.
हो तिकडे हात सोड.
हात सोड.
हा का
का बरं?
काय चाललंय? ही कोण आहे?
बरं म्हणजे
हे बाबा
अहो
ह्यो बा
घेऊन गेली वय.
ऐका ना ताई, हे थांब जरा, तुझं काय का मध्ये मध्ये ते मामा आले तर आपण मला चीज झाडून घ्यावी म्हणलं, आहे का नाही? चिचाला गिरायक आहे.
ते झाडून घ्यायची
हा
खराटा फिरवा आणलेत तिच्यावर.
काय बाय आपण दोघी जणी घेऊ पैसे, हिच्या कुठे आधी लागत बसता, ही लय आगाव आहे.
कोणाला नाही विचारतात. अगं घरचे अजून एवढे आपल्या जिथं तर सासू आहे, सासरा आहे, दीर आहे तर तीन तीन, अजून ह्या दोन जावा आहेत, ह्यांना न विचारताच वय.
तिला आहे का लाज तेवढी? हा
अगं लाज बीज काढ नको, कळलं ना?
हा
नीट बोल जरा.
ए राहू दे गा बस.
तुम्ही भांडू नका बाया.
सासू
काय राहू दे.
अयो
सासरे सोडले तर ह्या बाबाला घेऊन आली. ह्या बाबाला तरी लाज पाहिजे ना, कसं यावं म्हणून बायाच्या माग.
ऐ टोपी काय
लाज पाहिजे म्हणजे आओ का मी काय आता काय तुम्हाला बोलावं असं का मग?
होय?
काहीच बोलू नकोस, नाही कापीन बघतो नरड.
अगं जरा समजून घेत जा, ऐकत जा जरा.
काय ऐकायचंय? हा
घरच्यांचा सल्ला घ्यायचा असतो, घरच्यांना विचारायचा असतो.
काय सल्ला घ्यायचाय?
नवऱ्याला विचारलं का? तसं नसतं करायचं कधी. सगळ्याचा नवऱ्या घरचा सगळ्याचा सल्ला घ्यायचा असतो.
अहो त्याचा म्हणजे मला कोणीच नाही.
कोणीच नाही.
हा माझी एकटीची चीच आहे म्हणले, मी चिट्टी मालकी नाही.
काय तुझं काय चाललंय काय नक्की? म्हणजे का खानदान मारती का आणि तू एकटीच राहती? काय डोक्याचा भाग आहे का नाही थोडा तरी?
ओ मामा तुम्हाला असं कधी म्हणलं मी? उगाच काय बी सांगायला लागलो.
आणि टोपी तो बी आला इथं, कोण बाबा तुम्ही कुठालचे कोण? आणि आले लगे तिच्यासोबत रानात.
मला काय माहिती तुमचं असले तीन तिघडे काम बिघडे.
एखाद्या चल म्हणलं उसात तर जाशील का? लगेच आले इकडे लागले काम करायला. चित विकायला आली म्हणे आमची. कोणी सांगितलं चित विकायला आली?
अजून अहो अजून चिचा झाड चढायचंय, चढायच्या अगोदर तुम्ही हळूहळू कालवा लावलाय. मी वर चढे, तुम्ही तर खालून दगडाने थांबता ना मला.
काय चिचाचं झाड नाही, चिचाच्या झाडाखाली खराटा मारून नेल्या मग म्हणा की चिच झाडायची अजून म्हणून.
खराटा मारासारखं झालं नाही. हे काय तुमच्या डोळ्यात काय गोळा करावं मग उपाळड्याल्या पाळड्याल्या.
होय आमच्या डोळ्यात घालता का बाई? चिचा घाला आमच्या डोळ्यात, म्हणजे मग तुम्ही होता समाधानी तुमच्या जीवाला.
हा तुमच्या डोळ्यात घालून तुम्हाला बुकणी करू का?
काय बाय आम्ही चीज झाडाचं आणले माणूस तर काय ह्यांचं चाललाय तमाशा काय माहिती उगाचच.
अगं घरच्याचा सल्ला जाईल कर, घरच्यांना फोन कर तुझ्या आणि विचार.
दोघी जावा जावा. हा घरच्यांना फोन कर,
सासूला विचार आधी सासूला,
ओ बाई
नीट बोल जरा, कळलं ना?
आपल्यापेक्षा मोठी सासू आहे. होय मी मोठी जाऊ असून तुम्हाला आरोतुरा बोलते का?
हा सासू आहे मग काय करू, सासूला विचारू का मग?
चल घरी, तुला सांगते घरी
हा
ऐका,
गेल्यावर.
जा सांग काय सांगायचं तू बिन
ओ
लईच
ती बी.
बाद झालं तुमचं रामायण.
रुबाब झाडायला लागले गेल्या, लईच आती करायला यायला लागले आता.
टक
हा
तिला पालती घातल्याशिवाय काय कळणार एकदा.
काय मला पालती घालणार काय ग?
ए गबस
हा
बघ आता
माग हो
तुम्ही मारा
हा
भांडणं नाही करायचं
तसंच, मी जातो निघून.
बुक्कीतच नाक फोडीन.
बाया. तो बाबा तर गेला निघून. झालं का?
तेच ना.
चाललं ना सगळं.
तुमच्या पायात गेला ते बाबा आता.
हा
जाऊ द्या ना
हा
गेला. आणखी अजून तुला सवयच आहे बाबा घेऊन
असं बी
शेत हा एवढा कोसावर फार तीन चार
यायची. काय
काय गरज आहे का? पण मी म्हणते न विचारता आणायचा कोणाला बाबा आणला आणि कुठला कोण आणला, काय गरज आहे? घरचे काय, अगं ते घरचे काय
बाबा नाही आणला, चीज झाडण्यासाठी माणूस आणलं होतं, कळलं ना?
कुणाला विचारून आणला?
जास्त
विचार करते?
पण तू चोंबडापणा करीतच जाऊ नकोस, घरातले धुणे भांडीच करीत जा,
बोलू नका. काय चोंबडेपणा केलाय बाई का?
हा
हा धुणं भांडे करत जा.
रानातली तुला काय गरज नाही करायची.
नाही, घरातलं तर काय येत नाही.
मला नाही सवय धुणे भांडे करायची, तुमच्या दोघीला सवय.
हा ना, हायच काय
हा
तेच की घरात तिला घरातलं तर काय
अजून तसला
काय
येत नाही, पण नुसती नाटकं
घरातलं काम येत नाही म्हणल्यावर
हा तुम्ही करता ना पहाटे उठून, सकाळी 4 वाजता उठून आहे ना, लय करता,
नाही करत. स्वयंपाक करतो, झाडून भांडे आम्ही करतो, धुणे भांडे आम्ही करतो. तू काय करते?
नुसतं बोलता, दुसरं काही करत नाही तुम्ही घरामध्ये.
कामाची ना धामाची मोकराम हाक गाजवी ती
मोकळं
हा हा
चितावर.
ते बाबा वर चढला काय शिकले बघ, न सांगताच ती बी बघ, नाही तर पलीकडनं चढायचं वर.
नाही ग, ते गेला तो तिकडे बांधाच्या पलीकडे उतरला फार खाली त्यो.
बघा देव सुद्धा तुमच्या दोघीला शिक्षा द्यायला लागलाय,
हा
आम्हा दोघीला ना.
असं पाहिजे. हा म्हणून तुमच्या दोघींच्या डोक्यावर पडला, आमच्या माझ्या नाही पडला.
अगं बाई तुझ्या डोक्यात फाटा पडला, मला तर टच सुद्धा झालं नाही बाई.
हा नाही नाही काय काय हिला करावं बाया, माझं डोकं चालना.
हा तसं झालं नाही बाया. काय करायचं मला?
घरी ती दारी हीच आहे. हा घरी काम नाही करायचं, रानात आली तर आली, बाबा घेऊन आली काय तर चिता झाडायचं.
हा घरी
मी काय म्हणते, एक मिनिट
काय बाबा घेऊन आली, बाबा घेऊन आली करायला काय माहिती.
अगं
एक मिनिट,
मामा आता यायची झाडायला, मग आपण शिकली मी तसं बोलते, तुम्ही तसं बोलायला तर नीट बोलत जा की जरा.
चिता झाडायचं म्हणले मी. हो मी चिता झाडायचं म्हणते, मी चिता झाडायचं म्हण कसं बोलायचं अजून?
चीज झाडायला आणि चीज झाडायला मग काय झाडाची अशी ठेवायची होती चीज? हा तुम्हाला तर नाही
पावसात
घरच्यांना इचरावं माणसाने, घरच्यांना इचरावा.
कळलं. घरच्या नाही विचारावं,
मोठी दाटी माणसं आहेत घरात अजून, सासू सासरे आहेत, नवरा आहे.
मोठी साहेब मी काय लहान नाही.
वयाने मोठी नाही झाली, मानाने मोठी असली मग काय वयाने नाही मोठी झाली ती? काय मानाने वयाने मोठी झाली मग काय मानाने नाही झाली तू मोठी?
हा हा हा
मान आमचा बी मोठा आहे दोघीचा, आम्ही नाही एवढं रुबाब करत तुझ्यासारखी.
हा हा रुबाब नाही करत माहिती घरामध्ये सगळ्या दोघीचा तोरा चालताय सगळा.
हा काय रुबाब करतो आम्ही? काय रुबाब करतो सांग बरं?
एक शब्दानं बोलतात मला घरात बिन बाहेर बी.
होय आम्ही रुबाब करतो का? आणि तू तू तोरा दाखवती का आम्हाला असा नागासारखा फडाफड कसला?
हो तुम्ही दोघी जणी. मी काय तोरा बिरा दाखवला नागा बिगा सारखा, तुम्हाला सवय तसली दोघीला,
बघितलं का?
मला का ए मला मध्ये उडू नको इरुळ्यावनी तोंडाचे.
मला नाही. हो तुला बी आहे काय म्हणजे नको ओढू का? अगं तुझं तोंड बघ पहिलं, तुझ्यापेक्षा तर लय बरं तोंड आहे माझं.
असू दे, तुला काय चाटायचंय का बाय तोंड? होय ग, तेच ना वर
का तुला चाटायचं का मग? होय ग? हा
अगं कुठल्या कुठं जाताय
तोंड करू करू बोलती मला.
वर तोंड करू करू
तुम्ही, कुठल्या
हा
मग तिला कळत नाही का नीट बोला म्हणून?
कुठं जाता, जरा ग बसा.
मोठी आहे
लाज ना लज्जान
ग बस जरा, शिकले गप
तिच्यापेक्षा मी.
हारे गोविंदा.
जाय, जाऊ दे मरू दे.
तिला आवरा तुम्ही ताई.
कुठं तिच्या तोंडाला लागत बसती? घरच्याच तिचं हिचं बी तिचं आहे, ही घरच्या सोबत बी तीच करते. तू बी लागली का तिच्या नादाला?
मला नका सांग, तुम्हाला 56 वेळा सांगितलं मी बोला म्हणून सासूबाई संग वाहिलं, तिला लईच कारभार हाकायची सवय ना.
मी सांभाळते ना सासूला, मी सांभाळते ना.
तू सांगायची रे ग
अगं सारं घरी इकून येईन
हा तू
बे,
ती.
सांभाळते.
एक चंपाती नाका चावा ना त्या सासूला.
हा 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 राहू दे, लय नको बोलू, कळलं का?
काय लय नको बोलू म्हण.
हायस ना बारकी बारकीच राहा.
तिच्या जर हातात दिलं नाही सगळं इकूनच येईन आणि मेकअपवरच घालवीन ती, दुसरं तर काही करायची नाही.
आणि मोठी म्हणून असा कारभार करीती.
करल मी काही पण, तुमची सांगण्याची गरज नाही मला दोघींची, कळलं
हा हा
हा ना,
ना?
ती इकीन
हो माहिती आहे
माहिती आम्हाला किती शहाणे.
जाईन शहरात राहायला निघून आपल्याला.
मला. हाय शहाणी, येडी नाही तुमच्यासारखी.
होय आम्ही
होय
हो
येडेत वय, घाल ग डगरू
लय शहाणी माहिती का?
तुम्हाला तुम्हाला कोण म्हणून बघन का तुम्ही
एखादी या डोक्यात. काय
अगं नको ग, आम्ही कामाने कळकटलोय, आम्ही
शहाणे आहेत म्हणून?
हाय
कामाने.
हा
शाय म्हणून
तेच की हिला कोण म्हणून काय म्हणते ना, शिकली तेवढी हुकली नसतीच, काय उपयोग
नीट बोलता येई ना. तू
हा
करायचा?
आलाय कुठून
हा तुतानी
उपयोग तरी आहे का हिचा? काय शिकून निसताच आपण अडाणी बरं ना आपल्यासारखं, काय उपयोग?
काय माहिती, शिकले का असं जात होत उसा उसानी
नीट बोला बरं का तुम्ही दोघी नीट बोला, नीट सांगायला
तसंच वाटतंय मला तर
जात असन कोमलताय.
लागले मी, कळलं ना?
आता कशी आलती बाबा घेऊन उसात.
ना, तसंच असं.
बाबा घेऊन चल, बाबा घेऊन कळलं ना? दोघीला दोन घेऊन आले, कळलं?
कोमल कोमल ताई मला मारती ती.
नीट बोलायचं जरा,
कशी मारते बघते की मी असताना.
नीट बोलायचं जरा इज्जतीमध्ये, कळलं ना?
होय, मांजरेवर बोच
हा
आम्हाला नाही दिसत.
करायच्या कामाची तेवढी.
हा हाय ना.
हा दिसते मांजरीसारखी, म्हणून मांजरी एवढीच बोच करते नसती.
म्हणून तुम्ही दोघी जळता माझ्यावर.
बघ की तिच्यावर जळायसारखं काय आहे
तुझ्या जळत आम्ही तू मग तुझ्या जळतात आम्ही.
हा
जळाय आहेत काय तुझ्यात जळतत म्हण.
बघ की.
तोंड बघा तुमचं पहिलं.
ए चल बाय, कुठं नादी लागती, तर घरी काम पडलंय.
तुझं बघ. हा तुझं तर लय वाढ आणि दोन चार बाटल्या थापून तोंडाव.
अगं तुला काय करायचंय पण? नाही ते चौकशा
तुला तर काय करायचं आमच्या
लांब उभा राहा, लांब उभा
काय लावू बरा.
तोंडाचं होय का? हा?
हा
येते आता तू थापतीस तेवढं तोंडा म्हणलं तर बोलायचं लागणारच ना.
दिसते बी तेवढी छान ना तुझ्यासारखं नाही ना.
होय,
अगं छान दिसायचं म्हण.
हा तुम्हाला माहिती का पावडर तरी गोळसायचं होय का?
अगं छान जर तू दिसली असतीस
आम्हाला वेळ तर भेटला पाहिजे
बाहेर
ना तुला
तेवढा,
वास दुसऱ्या बाजूला उभा राहील तरी सुद्धा.
थापलंच नसतं.
आपल्याला टाइम तर भेटला पाहिजे तेवढा
बघ बघ वास येतोय आपला.
हा
थापायला आपल्याला. काय
अगं आम्हाला संसार करायची, नवऱ्याचं कवाड नाही लावायचं तुझ्यासारखा.
टाइम भेटला पाहिजे
नुसतं मेकअप
नवऱ्याचं
मेकअप वारी कवाड
मध्ये.
नाही कवड का लोकांच्या कवड लावत तुम्ही बाई तुम्ही मग.
लावायचं आमचं.
कोण आम्ही?
हा नाही तेच म्हणलं, नवऱ्याचंच
आम्ही कुणालाच नाही लावीत. हा आमच्या आई बापांनी ते आम्हाला शिकवलंच नाही.
बाद झालं.
कवड लावते, लोकांचं जाऊन नाही लावत, कळलं ना?
बाया माझं डोकं दुखायला लागलंय, चला.
हा चल शितले घरी, आपल्याला लय काम पडलं इथून. चल इथून इकडच्या नको इकडनं, चल तू.
तिकडनं गेलो असतो ना.
काय बाया बाय आहे खुरट वास त्यांचा. अरे खरंच लाजा बिजा कशा वाटत काय माहिती. मन लोकांच्या दरवाजा नवऱ्याचा दरवाजा लावायचा, नवऱ्याचा काय लोकांचा लावायचा ते बाई मी असल्या असल्या बाया आहेत काय माहिती बाया जाव आहेत मन माझ्या.